सर सोलापूर पोलिस आयुक्तालयाच्या हटीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे मारहाणीत मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती असं आपल्यापर्यंत काय तपशील कशा पद्धतीने पोलीस कारण करा आज तीन सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा चार ते साडेचार पहाटे या वेळेदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतल्या जवळ एक इसम अंदाजे वय चाळीस असतील त्यांनी काही कृत्य करत होतं ते बघून आमच्या पेट्रोलिंग पोलीस अंमलदार आणि काही तिथे स्थानिक युवक ते जवळ गेलं आणि ताबडतोब त्यांना काली उतरवण्याचा प्रयत्न केला त्यांनी काली उतरलं नव्हतं जे युवक होतं त्यांनी ताबडतोब वर चढून त्यांना काली उतरवण्याबद्दल सांगितलं त्यांनी यांच्या अंगावर आला ते त्यामुळे ते युवकांनी तिथं त्यांना धक्काबुकी केलं आणि त्यांना खाली उतरवलं आणि जे तिथं धक्काबुक्की झालं त्यात त्या इस्मानच्या जरा जखम झाल्यामुळे ताबडतोब स्थानिक पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला भरती केलं होतं उपचारादरम्यान त्या इस्माचा मृत्यू झाला अशा डॉक्टरांनी घोषित केलेल्या आहेत जे युवकांनी दोन जण त्यांना धक्काबुक्की केलं मारहाण केलं त्यांना तो पोलीस ताब्यात घेतलेले आहे आता पोलीस फौदर सावडी पोलीस स्टेशनकडून दोन गुन्हे दाखल करण्यात येत आहेत एक त्यांनी जे भावना दुखवलेल्या आहे अशा अस्लीलकृती करून त्याबद्दलचे एक गुन्हे दाखल करण्यात येत आहेत आणि दुसरी यांचे जे मृत्यू आलेले आहेत त्याबद्दलही एक गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे मृताची ओळख पटलेली आहे ते अजून ओळख पटलेलं नाही आहे ते जरा डिस्टिट्यूट अनसाऊंड पर्सनसारखा वाटत आहे ते काल सायंकाळीपासून त्या परिसरात फिरत होतो अशा एक दोन साक्षीदारांकडून माहिती मिळालेल्या आहेत तरी सकोल चौकशी चालू आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद